भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार people international school, Paloda road, Bhusawal येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीला अध्यक्ष म्हणून जिल्हाध्यक्ष रवींद्र वानखडे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये KY Surwale, Sumangal Ahire, Prakash Sardar यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. भुसावळ विधानसभाकरिता उमेदवाराच्या नावाच्या यादीची चाचपणी करण्यात आली. त्यातील जे आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ राहीत अशाची नावे वगळून बाकी नावे केंद्रीय कार्यकारिणीकडे पाठवण्यात आलं, असा ठराव या बैठकीत करण्यात आला. यावेळी संजूकुमार सावळे, रवींद्र मोरे, वंचितचे जिल्हा सचिव विश्वनाथ मोरे, सुशील कुमार हिवराळे, भुसावळ तालुका अध्यक्ष उत्तम सुरवाळे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते. हे विशेष.
या निवडणुकीमध्ये भाग घेतला, याच्यापूर्वी घेतलेला आहे आणि आम्ही तो केला. वंचित अपेक्षा केलेली आहे, आम्ही फिरत राहिलो, वंचित देईल आणि आम्ही हे प्रश्नच येत नाही. आणि याच्यात बी असंच आहे आपण की उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या भक्कम असला पाहिजे. म्हणजे सावकाराला टक्कर देणं साधी बाब नाही, सावकाराला टक्कर देणे साधी बाब नाही. या.
12 ऑगस्टला जी झाली ऑनलाईन मिटिंग, त्याच्यामध्ये भंडारे साहेब त्याचे अध्यक्ष होते. तर ह्या 29 मतदारसंघामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या दृष्टीने त्यांच्या माध्यमातून उमेदवाराची चाचपणी करायची आहे. तर तो जो उमेदवार आहे तो उमेदवार देत असताना भारतीय बौद्ध महासभेशी तो निगडीत तर असायला पाहिजेच, परंतु त्याच्यासाठी जवळजवळ 6 जे निकष आहेत ते निकष त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत की उमेदवार हा लोकाभिमुख पाहिजे, म्हणजे त्याच्या पाठीमागे काही मंडळी असायला पाहिजे, कारण जनमानसामध्ये त्याची प्रतिमा चांगली असायला पाहिजे. त्याच्यानंतर तो निवडणुकीचा जो खर्च आहे तो खर्च देखील त्याला पेलवता यायला पाहिजे.